नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
काँग्रेस पार्टी.
मालेगाव महानगरपालिका येथे आज धुळे मतदारसंघाचे खासदार सौ शोभा बच्छाव या मालेगाव मनपा कार्यालयातील आढावा बैठकीत खासदार सौ शोभा बच्छाव यांच्या समोर मालेगावातील जनतेने व आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी मनपातील कर्मचाऱ्यांवर अनेक प्रकारे आरोप व शहरातील समस्या जसे नळाचे पाणी, 11,000 कॉलनी स्वच्छता आणि मानधनवरील कर्मचाऱ्यांच्या समस्या सहित कॅम्प, सोमवार बाजार, भाजी बाजार, गाडे ओटे संदर्भात खासदार सौ शोभा बच्छाव समोर आपल्या व्यथा मांडल्या व खासदार शोभा बच्छाव यांनी शहर हितासाठी केंद्र शासनाकडे याविषयी आवाज उठवू व योग्य असा निधी मालेगावातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, असे खासदार सौ शोभा बच्छाव यांनी सांगितले.
शहरात येऊन गेला, करोना येऊन गेला, त्याच्यावरती कॉर्पोरेशन फॉलोअप घेत नाही. दुसरा विषय मॅडम, 20 पण 40 वर्षापासून या मालेगावच्या जुन्या पाईपलाईन आपण म्हणतो, सन्माननीय आयशा हकीम स्वर्गवासी त्यांच्या मेहरबानीने या मालेगावला शुद्ध फिल्टर मिळाले. त्या फिल्टर प्लॅनचा इथे दुरुपयोग होतो, म्हणजे पाईपलाईन लिकेज. सन्माननीय आयुक्त साहेब इथे उपस्थित आहे. 3 वर्षापासून पाईपलाईन मंजूर आहे इस्लामाबादकडे जाणारी आणि ती आजही लिकेज आहे. वेळोवेळी आम्हाला आंदोलन करावं लागतात तरी त्या लिकेज पाईपलाईनची दखल घेतली जात नाही. जेवढ्याची पाईपलाईन नाही तेवढा खर्च त्याच्यावरती दुरुस्तीसाठी झाला आणि आजही इस्लामाबादमध्ये लोक अशुद्ध पाणी पुरवठा होतो. त्याच्यामुळे डायरिया, तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे अनेक प्रकारचे रोग होतात. त्याच्यावर लक्ष केंद्रित करत नाही.
लिकेज का बरं?
जुन्या पाईपलाईन
संदर्भात बोलतोय. अनेकांनी या ठिकाणी सांगितलं, या मालेगाव शहरामध्ये वेळेवर गटारी साफ होती नाही. हा, ज्या ज्या ठिकाणी जे काही आहेत ते पण साफ नाही होत, त्यामुळे गंदगी होऊ राहिली. त्यानंतर कचरा उचलला जात नाही, त्यामध्ये डास मच्छर इतके झालेले आहेत की तुम्ही 5 मिनटं, आता ठीक आहे तुम्ही AC ऑफिसमध्ये बसतात म्हणून तुम्हाला डासांचं काही कळत नसेल साहेब, पण तुम्ही 5-10 मिनटं जर नदी किनारच्या कोणत्याही भागाला, चाहे नदीच्या त्या कोपऱ्याला किंवा नदीच्या या कोपऱ्याला कुठेही तुम्ही उभं राहा, तुम्हाला डास किती परेशान करतात हे तुम्हाला लक्षात येईल. म्हणून त्याच्यावर फवारणी झाली पाहिजे, वेळेवर गटारी साफ झाल्या पाहिजे. जी फवारणी करतात त्या ते डुप्लिकेट औषध टाकतात, फक्त ते नावाला फोटो काढतात आणि ते औषध ओतत राहतात. ते कोणतं औषध ओतत आहेत, कुठल्या कंपनीचं आहे, त्याच्याने डास बी मरत
इसको नहीं, हमारे पहले निजाम सुधार करो. आज उसका नियोजन यहाँ तुम्हारे सामने होना चाहिए और नियोजन अभी नए बजट के ऊपर उसके ऊपर अमल बजावनी होना चाहिए. 6 महीने में तुमको दिखना चाहिए. अब इन्होंने प्राइमरी स्कूल के ऊपर काम शुरू करे. हमको रुकना जरा सी एक मिनट.
जरा रुक जाओ, मी सांगतो.
मुझे एक काम आज ये करके दो, तुम्हारे हमारे पर एहसान उपकार करके दो।
एहसान उपकार हो।
मालेगांव के ऊपर, मालेगांव ने आपके ऊपर बड़ा एहसान उपकार किया है।
गरीब आवाम पे, गरीब पे।
हमको प्राइमरी स्कूल का निजाम सुधार दो। गरीब के बच्चे जाते हैं, चरखा भरने वाली माँ बहन, प्लास्टिक चुनने वाले 100 रुपये काम, 200 रुपये काम करते, उनके बच्चे जाते, हमारे जैसे अमीर के बच्चे नहीं जाते वहां पर। मैम आज ये इसका ये निजाम पहले सुधारो और उसके बाद करो. जहाँ वॉल कंपाउंड नहीं है स्कूल में सब वॉल कंपाउंड करके दो. जहाँ स्कूल टूट रही है भले आप ऊपर केंद्र से निधि ला के दो. यहाँ पर जो जो होता है ना छोटे काम, आज वॉल कंपाउंड हो गया, संडास बाथरूम हो गया, पानी का निजाम डेस्क नहीं है बच्चों को बैठने में, ये करके दो हमको.
मैं बोलता ना, मैं बोलता ना, मैं भी बोलता ना, नहीं मैं भी
कई स्कूलों में दुर्गा चालू है, नांदेड़ स्कूल का।
साहब, दिल्ली जाओ, केजरीवाल साहब के पास, कुछ सीख के आओ वहाँ पर।
थोड़ा ऐसा मी सांगतो ना।
नासिक ले जाना पड़ता था अपने हारून अंसारी से, वाडिया से, कहीं से भी पेशेंट नासिक ले जाते थे, बॉम्बे ले जाते थे, 2 रुपये किराया था किलोमीटर का, है ना। जैसी बाउंड्री खलास हुई, आपने प्रशासकीय ठहराव करके उसको 13 रुपये किलोमीटर कर दिए। और गरीब जगह पे मर जाता है, लेकिन वो बम्बई और नासिक पहुंच नहीं जा नहीं सकता वो। तो हमारा ये बोलना है कि उसको जो पहले 2 रुपये किलोमीटर था उसको कर दो, तो बहुत सारे गरीब नासिक जैसे जीवनदायी में इलाज हो जाता है, है ना। आज एम्बुलेंस वाले है ना, नासिक का किराया 7,000 6,000 रुपया मांगते हैं ले जाने के लिए। अगर उसके पास 6,000 7,000 रुपये रहेगा तो वो जीवनदायी और स्कीम में योजना में इलाज करने नहीं जाएगा।
मैंने ऑलरेडी मैडम को प्रपोजल भेजने को बोला है कि नो लॉस नो प्रॉफिट पे अपन को एम्बुलेंस चलानी है, दिया है उनको प्रपोजल देने को बोला है मैंने।
यह आदेश दिए गए सर आप?
हाँ दिए ना, उनको दिए।
पेपर में
नो लॉस।
जिन लोगों को घर दे दी गई है कारपोरेशन ने, मकान 11,000 कॉलोनी में दे दिए, वो यहाँ से उठा के जाते नहीं. इन्होंने वहां पर एक तो भाड़े से दे दिए, नहीं तो वहां जाने के बाद ये जगह के ऊपर इन्होंने भाड़े से दिए. वहां पर इसके लिए लोग नहीं जाते कि वहां पे सुविधा नहीं है. जो भी सुविधा है आज उसका भी पाबंद किया जाए तो 11,000 कॉलोनी में यहाँ से शहर के लोग जाएंगे, अतिक्रमण खत्म होगा. आज एक नहीं बड़ी बड़ी कारपोरेशन की इमारत, प्राइवेट इमारत ऐसी बन के तैयार है कि कारपोरेशन वहां पर चालू नहीं कर पाती, इसके लिए कि आजू बाजू उसका अतिक्रमण करके रखे लोग इसके लिए जाते हैं. आप इसके बाद जब भी आएंगे 11,000 कॉलोनी का आपको दौरा करना है, इसके लिए केंद्र सातारा ने स्कीम दी थी, आप वहां पर देख लो कुछ नहीं है. अभी साहब को बोल के मैंने 1 करोड़ रुपए का वहां पर रोड डालने लगाया, उन्होंने दिए. वहाँ हॉस्पिटल नहीं है 11,000 कॉलोनी में. मैंने बोला कि मिनी बस दो कम से कम, आप है तो आप कैसे चालू करेंगे, साहब बैठे वहाँ 2 मिनी बस चालू होना चाहिए गाँव में आने जाने के लिए. कुछ सुविधा अगर लोगों को रहेगी तो यहाँ से लोग जाएंगे और जो अतिक्रमण है वो साफ होगा. तो मेरी विनंती है कि आप बैठे हैं, साहब भी बैठे, हमारा जो 11,000 कॉलोनी का मसला है वहां पर खिड़की दरवाजे सब चोरी हो रही. अभी उसके अंदर अभी हमने 2 दिन पहले पेपर के अंदर बोला कि आनंद वीर दिघे, आनंद वीर के नाम से अपाहिज लोगों को स्कीम चालू, उनको घरकुल योजना घर देना, अगर ऐसी कोई भी स्कीम के अंदर उसको भरा जाए वो घर वहाँ पर, क्योंकि वह खाली पड़ी है, खिड़की दरवाजे सब चोरी हो जा रहे, वहाँ का निजाम सुधारा जाए। वहाँ पर एक एक महीना लाइट बंद रहते, कोई जाता आता नहीं, इसके लिए लोग वहाँ जा नहीं रहे। उसकी सुविधा साहब कैसा देंगे, आपके इससे बैठ के हमारे वो भी एक मसले हल कर दे तो लोग वहाँ जाना शुरू करें। एक बहुत बड़ा 11,000 कॉलोनी बोले तो बड़ी चीज़ है, वहाँ के खिड़की दरवाजे सब चोरी हो चुके हैं, हमको वहाँ सुविधा कैसे मिलेगी साहब?
एक मिनिट. वॉटर गेटचा जो ठेका यांनी 10 वर्षापूर्वी दिलेला होता, आता तो ठेका बंद व्हायच्या मार्गावर आलेला आहे. त्या ठेक्यातले जे कर्मचारी आहे, त्याचे सुपरवायझर आहे पूर्ण ठिकाणचे, त्यांचे पगार जवळजवळ 7 महिन्यापासून 6वा महिना चालू झाला, कुठल्याही प्रकारचे पगार दिले नाही. काल पगार झाले, मला त्यांचा फोन आला, त्यांनी 2च महिन्याचे पगार त्या लोकांना दिले. गेल्या 4 महिन्याचे पगार त्यांच्याकडे शिल्लक बाकी आहे. ठेकेदारांना जर विचारलं तर ठेकेदार म्हणतो आम्ही आयुक्त साहेबांकडनं आम्हाला चेक मिळालेले नाही, एवढे चेक बाकी आमचे, तेवढे चेक बाकी. मग याचाही खुलासा व्हावा. परत त्या घंटागाडी कर्मचारी, गटार उचलणारे कर्मचारी यांचे सुद्धा पगार यांनी काल दिले. तो 2 दिवसापूर्वी, 2 मिनिट, याच्या 2 दिवसापूर्वी काही आंदोलन करण्यात आलं, मोठं आंदोलन. आयुक्त साहेबांनी त्यांना तुम्ही तुमच्याशी चर्चा झाली ना वाटतं काहीतरी त्यांची, यांच्याशी चर्चा झाली, त्या लोकांचे पगार दिले नाही. त्या पगार दिले, ठेकेदाराला जर विचारलं तर ठेकेदार म्हणतो यांच्याकडनं आपले चेक बाकी आहे. चेतन बोरा नामक माणसाला वॉटर गेटचा ठेका यांनी दिलेला आहे. तो चेतन बोरा यांचेच फोन रिसीव्ह करतो, इतर लोकांचे फोन रिसीव्ह करत नाही. मग तो काय काळा बाजार तो उघड झाला पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे ताई, कॅम्पातील छत्रपती संभाजी मार्केट जे पूर्वीपासून ते मार्केट आहे, आज त्या मार्केटची परिस्थिती गेल्या 8 ते 10 वर्षापासून आम्ही त्या संदर्भात आंदोलन करतोय, आमच्या पक्षाच्या वतीने असो, मालेगाव सगळ्याच नागरिकांच्या वतीने. ते मार्केट चालू होत नाही. त्याची परिस्थिती अशी झालेली आहे, आज तिथं कोणताही माणूस येतो, कुठलाही माणूस येतो, तो कुठं कानेकोपऱ्यात लघवी करतो, घाण सगळी करून ठेवतो. परत त्याला 2 लिफ्ट दिलेले आहेत, ते तिथलं काम बऱ्याच दिवसातून बंद तर आहेच, पण जे भाजीपालेवाले जे लोक आहेत ते त्यांनी मध्ये बसलं पाहिजे, तर ते लोक मध्ये बसत नाही, ते बाहेर बसतात. बाहेर बसायचं आयुक्त साहेबांचं निवासस्थान आहे, तिथे आयुक्त साहेब कायम जाता येतात. त्या निवासस्थानापासून जर आपलं आयुक्त साहेबांच्या घरापासून तो आता बाजार पुढं पण भरायला लागला, म्हणजे स्वामी समर्थ केंद्रापर्यंत साहेब, बरोबर आहे ना, आणि तिथून चर्च गेटपर्यंत. मग ह्या रस्त्याला इकडून मेड्युलर रुग्णालय, इकडं 2 रुग्णालय, मग तिथून येताना ॲम्ब्युलन्सवाले किंवा डिलिव्हरी जर पेशंट राहिलं तर ते लोक इतके जवळजवळ बसलेले असतात का त्या अडथळा निर्माण होतो, ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतो. मग तिथं त्या ॲम्ब्युलन्सला थांबावं लागते आणि मग तिथं वाद निर्माण होतो आणि भानगडी निर्माण होतात. सोमवारी आपल्या नगरपालिकेची गाडी येतात, भांबरे साहेब आहे वाटतं इथं बसलेले प्रभाग अधिकारी. सोमवारी आपली गाडी येते तिथं नगरपालिकेची, ती गाडी तात्पुरत्या स्वरूपात काय बोलती काय माहिती, ते लोक सरकतच नाही. म्हणजे ही परिस्थिती आम्ही आंदोलन केले, रामदास काका आहे इथं, भारत भाऊ आहे सगळे, या विषयावर आपण बऱ्याच वेळा यांना निवेदन दिलं, सगळं बोललो. तर असे काही प्रश्न आहे. मग आता ह्या वॉटर गेटचा ठेका किती दिवस राहिलेला आहे साहेब, याच्यात काय आपल्याला सुधारणा होईल?
ते संपेल तो लवकरच, लवकर संपल, महिन्याच्या आत, 15 दिवस ते महिन्याभरात.
हा, आता त्या लोकांच्या 2 मिनिट वो लोगों का परिस्थिती आहे अशी आहे साहेब.
कंपनी को मिलने वाला नाही, कंपनी का नाम चेंज हो मी काय म्हणतो साहेब,
इसके पहले वाटर गिरेज का
एक मिनिट,
नाम चेंज होगा कंपनी, वाटर गिरिशन दुसरं नाव देईल.
ठेका जो है 11 रुपए में दिए थे, अभी हमारी मालूमात।
में 19 रुपये में दिए, तो ये सही है क्या 19 रुपये में दिए और ठेकेदार का फायदा क्यों हो रहा है? इतना रेट बढ़ा के देने की वजह क्या है?
साहेब, अशी परिस्थिती त्या वॉटर येते त्या लोकांच्या घरात आज परिस्थिती माझ्याकडे ते येऊन भेटले ते मला.
आता ठेकेदाराची जबाबदारी आमची नाही, आम्ही ठेकेदाराला पगार करू, त्यांनी करायचं
हो.
एक गंभीर बाब सांगतो या ठिकाणी, म्हणजे तुम्ही सांगून द्या, इथं भ्रष्टाचार खूप माजलेला आहे.
त्याला.
मागच्या हप्त्यामध्ये एक मोठा अधिकारी, त्याचं नाव नाही सांगत मी, तो मोठा अधिकारी काहीतरी 33 का 39 हजार रुपये घेताना या ठिकाणी सापडला रंग्यात. अँटी करप्शन ब्युरोने त्याच्यावर कारवाई केली. तर आता कोणाकोणावर यापुढे कारवाई होणार आहे हे बी अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि जनतेसाठी खऱ्या अर्थाने तुम्ही या ठिकाणी बसलेले, त्याच्यामुळे जनतेसाठी कामं करा तुम्ही, नुसता भ्रष्टाचार आणि पैसे उकळण्यासाठी काम नका करू.
हो, आता मॅडम बोलू द्या.
नाही हो ताई, बोला.
काय स्वतः आपली निधी खर्च करून त्याच्यावर लक्ष देणार का?
आयुक्त साहेबांनी त्याच्यासाठी निवेदन केलेलं आहे. ते संबंधित जे काही मुख्याध्यापक असतील, जे टीचर्स असतील, तिथे शिक्षण अधिकाऱ्यांना पाठवून माहिती घेणार आहे आणि जिथे जिथे आवश्यकता लागेल तिथे तिथे प्रायोरिटीने ती कामं ते पूर्ण करणार आहे. आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं, त्यांना जर निधीची गरज असेल तर ती आपण.